आषाढ महिन्याच्या अमावस्येला ashadiya amavasya किंवा दीप अमावस्या असेही म्हटले जाते. श्रावण महिन्यात सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक शास्त्रानुसार राज्यातील प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून ओळखले जाते. आषाढी अमावस्येला deep Pujan केले जाते, म्हणजे दिव्याची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ घासून पुसून आणि त्यांची पूजा केली जाते. कोणी कोणी हे दिवे कणकेचे करून या दिव्यांना ओवाळतात. आपल्या घरातील परंपरेनुसार आपण हे व्रत करायचे असते आणि दुसऱ्या दिवशी Shravan mas सुरू होतो. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार आपण ज्या ज्या वस्तूचा आपल्याला उपयोग होतो, आपण त्या त्या वस्तूची, सजीव असो वा निर्जीव, सर्व वस्तूबद्दल कृतज्ञता बाळगणे म्हणजे सणवार होय. हे आपल्या भारतीय परंपरेचे महत्त्व आहे. दीपामावस्येची पूजा केल्यानंतर घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अमावस्येची कहाणी अशी आहे, ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला सर्व पदार्थ खाल्ला आणि उंदरावर आळ घेतला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची फजिती झाली. सासूदिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिले. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते सत्वा लावावे, खडीसाखराने त्यांच्या ज्योती साराव्यात. दिव्याच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे घरातून निघाल्यावर ती बंद पडलं. पुढं ह्या हौसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. पुढं ह्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायस काय केलं, अशी पूजा वगैरे मिळाली वगैरे चालले आहे. सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्याच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, यंदा माझ्या घरी हतभागही कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा. माझा थाटामाट असायचा, जास्त व्हायचा. त्याला यंदा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतके म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं का होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला. काय सांगू मी, या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला, आपल्यावरचा प्रमाद टाळावा. इकडे उंदराने विचार केला, आपल्याला उगाच आळ असा सूड घ्यावा. सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात टाकली. दुसऱ्यांची फजिती तिची फजिती झाली. सासूदिरांनी नणंदांनी घरातून बाहेर घालवून दिलं. म्हणून मला आता.
दिवस आले. दरवर्षी मनोभावे माझी पूजा करीत असे. जिथे खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणलं. साऱ्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा दीपकाने तिच्यावर आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. Thank you, धन्यवाद. व्हिडिओ आवडला.